नमस्कार, कदम रियाल्टीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक खास सुवर्णसंधी. Sindhudurg जिल्ह्यामध्ये कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यामध्ये पडवे गाव. पडवे गावामध्ये एक सुंदर आकर्षित अशी ही जमीन. होय मित्रांनो, ही जमीन आहे एकदम निसर्गाच्याच ठिकाणी. संपूर्ण 5 गुंठे क्षेत्रफळ आणि किंमत फक्त 12 लाख रुपयाची आहे. हो, अगदी बरोबर ऐकलात, फक्त 12 लाख रुपयेच तुमचं स्वतःचं स्वप्नाचा प्लॉट. या ठिकाणी रस्त्यालगत जमीन आहे. पाणी, वीज आणि रस्ता सगळ्या सुविधा अगदी तयार आहेत. घर बांधायचं असेल किंवा फार्म हाऊस करायचं असेल किंवा गुंतवणूक म्हणून ठेवायचं असेल तर ही जागा एकदम परफेक्ट आहे. आणि हो, जवळच आहे तुमच्या सगळ्या सुखसोयी. कसाल बाजारपेठ फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर, स्थानिक हॉस्पिटल 5 मिनिटाच्या अंतरावर, तर सरकारी शाळा आणि ZP school जवळच, सिव्हिल हॉस्पिटल हे सर्व 10 मिनिटाच्या अंतरावर आहेत. शांतता, स्वच्छता आणि हिरवाईने नटलेला हा परिसर निसर्गरम्य असा आहे. तुम्ही इथे राहिलात की शहराची गडबड विसराल. रोड टच प्लॉट असल्यामुळे ये जा करायलाही अगदी सोपं जाईल. मग मित्रांनो, अजून कशाची वाट बघताय? ही संधी पुन्हा मिळणार नाही. आजच करा संपर्क आणि तुमचा नव्या घराचं स्वप्न साकार करा कदम रियाल्टीसोबत. धन्यवाद.